दिंडोरी तालुक्यातील संयुक्त जयंती उत्सव कमिटी कसबे वणी यांनी दिंडोरी तालुका तहसीलदार व राज्य उत्पादन शुल्क विभाग वणी यांना हे निवेदनाद्वारे मागणी केली आहे की हल्लीचे तरुण व्यसनाच्या इतके आहारी गेलेत की आपला जीव धोक्यात घालून गाडी चालवत आहेत. याला कारणीभूत रस्त्यावर बियर, देशी दारू सहजपणे मिळते आणि याच कारणानं तरुण वर्ग यांना रोज रोजगार उपलब्ध होत नाही. रोजगार नसल्याच्या कारणानं तरुण वर्गाचं लग्न जमत नाही व ते बेरोजगार होतात. काही तरुणांचे व्यसनाधीन संसार उद्ध्वस्त होतात. काही दारू पिलेले तरुण रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांना शिवीगाळ करतात. अशा बाबींचा विचार करून परवाने न दिल्यानं अशा गोष्टींना आळा बसू शकतो. या मागणीचा संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांनी आपणास पत्राद्वारे विनंती केली आहे. जर यापुढे बिअर बार, देशी दारू यांना नव्यानं परवाने देऊ नये, दिल्यास तालुक्यातील सर्व युवक वर्ग, संयुक्त जयंती कमिटी सदस्य रस्त्यावर उतरतील व आंदोलन छेडतील असा इशारा याद्वारे देण्यात आला आहे. यावेळी सागर चौधरी, भीमराज धूम, मनोज खांडवी, रुपेश भोई, पिंटू गांगुर्डे, बिरसा जोपळे व सदस्य निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुरासे, वणी, दिंडोरी.